जालना जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त पैठण शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शहराध्यक्ष निमेश पटेल यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा मुलांची येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी निमेश पटेल यांनी सांगितले की खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम येथे आयोजित केला आहे. या शाळेत माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण, माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी शिक्षण घेतले. त्यांनी पैठण तालुक्याचे व जिल्हा परिषद शाळेचे नाव लौकिक वाढवले. यापूर्वी शाळेसाठी माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी अनेक वेळा मदत केलेली आहे. हमीद खान यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की काँग्रेस पक्षाच्या वतीने निमेश पटेल हे नेहमी शाळेसाठी मदत करत असतात. तसेच येथील सर्व शिक्षक यांनी शाळेचे सुंदर नंदनवन केले आहे. त्यांच्यामुळेच आज इंग्रजी माध्यम शाळेत न जाता विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत आहेत. प्रास्ताविक भाषणात शमशेर पठाण यांनी सांगितले की माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण, माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी या शाळेत शिक्षण घेतले. तेथे आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली, हे आमचे भाग्य समजतो. आता या क्षणी डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही निमेश पटेल यांना विनंती केली की झाडे लावण्यासाठी खड्डे व काळे झुडपे काढण्यासाठी JCB करता मदत करावी, असे सांगितले असता त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता मदत केली. माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी या शाळेत शिक्षण घेतल्यामुळे वेळोवेळी त्यांनी आम्हाला पाहिजे ती मदत केलेली आहे. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचा मुख्याध्यापक अंकुश गाडेसर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी महेश पवार, भीमराव नवगिरे, योगेश टेकाळे, आबेद पठाण, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, दिलीप सनवे, शिवा संदलसे, दादू पटेल, इक्बाल शेख, दिनेश माळवे, बबलू शेख, गणेश बुरकुले, किरण जाधव, पाटणी टेलर यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शाळेतील शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. मुख्याध्यापक अंकुश गाडे यांनी आभार मानले व डॉक्टर कल्याण काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.